नमस्कार मंडळी, मॉम्स रेसिपी या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण उन्हाळ्यामध्ये भरपूर शेवग्याच्या शेंगा भेटतात, तर चमचमीत अशी शेवग्याची रस्सा भाजी बनवणार आहोत. तर ही रस्सा भाजी बनवण्यासाठी मी तर गावरान पद्धत वापरलेली आहे, म्हणजे आता ते व्हिडिओमध्ये तुम्ही नक्की पहा. इथं 8 ते 9 आपण गावरान शेंगा घेतलेल्या आहेत शेवग्याच्या आणि अशा प्रकारे त्याला चाकूच्या साहाय्याने कट करायचं आणि त्याच्यावरचे शिरा आहेत का नाही पूर्ण कडपर्यंत काढून टाकायचे. जेवढ्या निघतील तेवढ्या शिरा त्याच्या कट करून बाजूला काढायचं आहे. म्हणजे काय होतं, शिरामुळं शेंगा कडवट लागतात, म्हणून ह्याच्या शिरा काढणं गरजेचं आहे. अशा प्रकारचे कट मारून घ्यायचे, छान असे एकाच आकाराचे सगळे तुकडे करायचे आणि अशा प्रकारे मी तर तुकडे केलेले आहेत. आता आपण ह्याला शिजवायला ठेवूया. तर एवढ्या शिरा ह्याच्या निघालेल्या आहेत. पाण्यामध्ये अर्धा एक पातेलं पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये शेंगा टाकायच्या, त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आणि हळद टाकायची. मीठ आणि हळद टाकून ह्या शेंगा शिजवून घ्यायच्या. 4 ते 5 मिनिटांमध्ये शेंगा शिजला जातात. आता बाजूलाच आपल्याला मसाल्याची तयारी करून घ्यायची आहे. वाटणामध्ये आपण काय करणार आहोत, याच्यामध्ये खोबरं घेतलं, एक तुकडा बारीक कट करून तुकडे घेतलेले आहेत. त्याच्यानंतर ह्याला चांगलं परतून घ्यायचं, खरपूस होईपर्यंत, लाल रंग येईपर्यंत आपल्याला चांगलं परतून घ्यायचं. त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं, परत परतायचं, कांदा टाकायचा एक मोठा चिरलेला आणि त्याच्यानंतर आपल्याला टमाटेसुद्धा 2 मोठे कट करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर ह्याला चांगलं परतून घ्यायचं. खसखससुद्धा आपण इथं वापरलेली आहे, नाही वापरलं तरी चालते, पण खसखशीमुळे तेल जास्त ह्या भाजीला सुटतं आणि भाजी खायला एकदम छान लागते. तर त्याच्यानंतर हे सगळे मसाले मी व्यवस्थित परतून घेतलेले आहेत. आता आपण इथं बाजूला शेंगदाणे आणि डाळी, जे फुटाण्याचे डाळे असतात ते आपण इथं घेतलेले आहेत. तर याच्यामुळे काय होतं, भाजी एकदम छान अशी मिळून येते. शेंगदाणे आणि अर्धी वाटी डाळी घेतलेली आहेत, चांगले व्यवस्थित याला सुद्धा भाजून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण हे सगळं मिक्स वाटण बनवून घेणार आहोत. अशा पद्धतीनं खमंग असे भाजून घ्यायचं शेंगदाणे डाळी. खमंग भाजलं ना भाजीला सुद्धा चव एकदम छान येते. आता हे सगळं मिक्स शेंगदाणे, डाळी व कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण, कोथिंबीर हे सगळं आपल्याला मिक्स वाटण बनवून घ्यायचं आहे. पाणी टाकून थोडं पेस्टसारखं बनवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बाजूलाच हे शेवग्याच्या शेंगा व्यवस्थित शिजलेल्या आहेत. जास्त आपल्याला शिजवायचे नाहीत, व्यवस्थित 4 ते 5 मिनिटांमध्ये व्यवस्थित शेंगा शिजतात. बाजूलाच कढईमध्ये 2 ते 3 माप तेल टाकायचं, वाटलेलं वाटण टाकायचं आणि ह्या वाटणाला चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतत राहायचं आहे. एवढं परतत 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 आपल्याला चांगलं मसाला तळून घ्यायचा आहे. जेवढं जास्त मसाला चांगला तळून घेचाल तेवढी भाजी खायला छान लागते. आता चांगलं मसाला तेल सोडत आहे. आता याच प्रोसेसला आपल्याला याच्यामध्ये दुसरे मसाले ॲड करायचा आहे. कांदा लसूण एक लसूण मसाला 1 चमचा टाकला आहे, धनेपूड पावडर 1 चमचा, काळं तिखट अर्धा चमचा टाकला आहे, अर्धा चमचा लाल मिरची टाकलेली आहे आणि चिमूटभर हळद आणि अर्धा चमचा मीठ टाकले. अगोदर आपण शेवग्याच्या शेंगामध्ये सुद्धा मीठ टाकलेलं होतं, म्हणून ते त्याप्रमाणेच आपल्याला इथं मीठ वापरायचं आहे. परत हे सगळे मसाले आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत आणि जे शिजवलेले शेंगा आहेत ते याच्यामध्ये टाकायचे आहेत.
त्या पाण्यासकट आपल्याला शेंगा टाकायच्या, म्हणजे जी सगळी शेवग्याची शेंगाची चव आहे ती पाण्यात उतरलेली असते, त्याच्यामुळे हेच आपल्याला पाणी वापरायचं आहे. आणि वरून चिरलेली कोथिंबीर टाकायची. मस्त आपली तर रस्सा भाजी तयार झाली आहे. एखादा मटणाच्या रस्स्याला सुद्धा मागं सारेल एवढी भाजी चमचमीत आणि छान झाली आहे. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्की ट्राय करा. शेवग्याच्या शेंगा आता उन्हाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात भेटतात. रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि अशा प्रकारे तुम्ही सुद्धा नक्की बनवून खा. खमंग लागते भाजी.